नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं general science by Kamlesh sir आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नुकतीच झालेली 2024 ची गट ब ची मुख्य परीक्षा आणि त्याचा जो एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, पहिल्यांदाच डिस्क्लेमर तुम्हाला देतो आहे की हा एक अंदाजित कट ऑफ असणार आहे. जे काही इंटरनेटवर आतापर्यंत युट्यूबला व्हिडिओज आलेले आहेत, टेलिग्रामला तुम्ही जे मार्क्स शेअर केले आहेत त्याच्या अनुषंगाने नेमकं कट ऑफ किती असू शकतो त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, हा कट ऑफ सांगण्याचा एकमेव उद्देश असा असणार आहे की तुम्ही या परीक्षेच्या किंवा या कट ऑफच्या गोंधळामध्ये अडकून न राहता तुम्हाला नेक्स्ट काय करता येईल याच्याबद्दल तुम्हाला थोडंसं अंदाज बांधता येईल. म्हणजे तुम्ही या कट ऑफच्या जर ह्या जाळ्यामध्ये अडकला असाल की तुम्हाला मार्क्स जास्त आलेत का कमी आलेत असं जर तुम्ही सारखं गोंधळामध्ये राहत असाल आणि येणारी जी काही पुढची परीक्षा असणार आहे, मग कंबाईनची परीक्षा असेल, इतर सरळ सेवा असतील किंवा मग राज्यसेवेचा जो येणारा पेपर असेल त्याच्यासाठी तुम्ही त्याचं जे गांभीर्य आहे ते तुम्ही कधी कधी काय होतं विसरून जाऊ शकता की या कट ऑफच्या गोंधळामध्ये राहताना चर्चा तर वाढत जाणारच आहेत. कट ऑफ बद्दलच्या खूप काही गोष्टी म्हणजे लेटेस्टमध्ये आताच असं समजलं आहे की जवळपास 50 क्वेश्चन्स बद्दल म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2 याबद्दल जे काही कन्फ्यूज असणारे प्रश्न आहेत त्याच्या जवळपास 50 क्वेश्चन बद्दल आयोगाकडे मुलांनी काय केलेलं आहे, ऍप्लिकेशन केलं आहे की या प्रश्नामध्ये दुरुस्ती यावी किंवा काही प्रश्न रद्द करता येतील. इव्हन हिस्ट्रीमध्ये तर बरेचसे प्रश्न आपल्याला पाहता येतील, पॉलिटीमध्ये काही पाहता येतील, सायन्समध्ये काही पाहता येतील. तर लक्षात काय घ्यायचं आहे की कट ऑफ मध्ये प्लस मायनस होऊ शकणार आहे, दुसऱ्या आन्सर कीनं बऱ्याचशा गोष्टी बदलणार आहेत. मग आता काय बघायचं आपल्याला, आपल्याला एक बेसिक आयडिया मिळवायची आहे की बाबा कट ऑफ किती लागू शकतो, आपण इन आहेत का आउट आहेत, एक अंदाज बांधायचा आहे. आणि बऱ्याचशा कॅटेगरीज वाले मुलांनी सुद्धा त्याच्यानुसार आपल्याला काय करायचं आहे की आपला कट ऑफ त्या रँकनुसार डिस्कस करायचा आहे, फाइंड आउट करायचा आहे आणि नेक्स्ट तयारीला, पुढच्या तयारीला लागायचं आहे. होप सो सर्वांचा अभ्यास खूप छान चाललेला असेल. खूप साऱ्या भरती आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. मग कंबाईनचे पण असेल, कंबाईनच्या जागा पण आपल्याला म्हणजे जास्त येण्याची शक्यता आहे. या 2024च्या पोस्टमध्ये, या 2024च्या एक्झाममध्ये खूपच कमी पोस्ट होत्या, खरंच खूप कमी होत्या. कारण नॉर्मली आपण PSIच्या ज्या पोस्ट पाहतो ना ते 400, 500, 600 पर्यंत आपण पाहिलेल्या आहेत, परंतु या ह्याच्यामध्ये खूपच कमी म्हणजे 200, जवळपास 216 वगैरे पोस्ट आहेत. मित्रांनो, ऑलरेडी त्याच्या जास्त पोस्ट होत्या, परंतु बदल त्या आयोगाच्या नोटिफिकेशनात त्या पोस्ट कमी करण्यात आल्या आहेत, आपण ते पाहिलेलं आहे. ठीक आहे, मग आता टोटल पोस्ट किती होत्या ओपन जनरलच्या, त्याच्यामध्ये आपण प्रत्येकाचं डिव्हिजन बघणार आहोत. म्हणजे ओपन जनरलच्या किती पोस्ट आहेत, नंतर त्याच्या अनुषंगाने फिमेलचे किती असणार आहे, OBC किती, SEBC किती आणि इतर आपण पाहणार आहोत EWS च्या किती. बाकीचे जे थोडंसं कॅटेगरी वाईज आपण करणार ना, कारण व्हिडिओ खूपच लेंदी झाला असता, थोडंसं आपण जे गरजेचं आहे, जिथं जास्त चेंजेस आपल्याला पाहायला मिळतात त्याच्यानुसार आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, चला व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आपल्या मित्रापर्यंत. चला स्टार्ट करूया. तर चला तर मग बघूयात आता गट ब ची, म्हणजे संयुक्त गट ब चा पेपर अवघड होता का, म्हणजे मॉडरेट होता का, हार्ड होता का, इझी होता. मित्रांनो लक्षात घ्यायचं, या भानगडीत जास्त पडायचं नाहीये. पेपरचं मध्ये कसं असतं, आयोग प्रत्येक पेपर जो सेट करतो त्याच्यामध्ये काही प्रश्न जे वन लाईनर प्रश्न असतात ते थोडेसे इझी लेवलला असतात, काही प्रश्न थोडेसे डिफिकल्ट लेवलला असतात आणि काही प्रश्न जे असतात ते एकदमच हार्ड किंवा एकदम टफ लेवलला आपण म्हणून मॉडरेट लेवलला सुद्धा काही प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. चला तर मग आपण बघूयात की या पेपरमध्ये नेमकं कशा पद्धतीनं आयोगानं सेटअप केला होता आणि त्याच्या अनुषंगाने आपण काय डिस्कस करणार आहोत व कट ऑफची रेंज किती असू शकते. चला लक्षात घ्या की एकच मिनिट, आपण पेन एकदा सिलेक्ट करू, कलर चेंज करूयात आपला, म्हणजे आपल्याला कसं पटकन त्याच्यावर मार्किंग करता येईल. ओके, चलो चल बघा, आपल्याला आपला कलर पाहिजे, मला वाटतं रेड कलर बेटर राहील. ओके, थोडं ते थिकनेस वाढवून घेऊयात. ओके चलो, चला तर मग बघूयात आता की कट ऑफ किती लागू शकतो. पहिली गोष्ट आहे की आपल्याला पोस्ट किती आहेत हे माहित पाहिजे. प्रिव्हियस इयरचा आणि या पेपरचा थोडासा संदिग्धता इथं जास्त असणार आहे, कारण मागची जी 2023 ची एक्झाम झाली होती, 2023च्या एक्झाम मध्ये जागाची संख्या होती ती संख्या खूप जास्त होती. ठीक आहे, आणि या ठिकाणी पाहता जागांची संख्या कसं आहे कमी असणार आहे. ओके, मग आता ASO, STI, PSI आणि SR. मित्रांनो SR साठी तर आयोगाने यावेळेस एकही पोस्ट दिलेली नाहीये, म्हणजे SR ची एकही पोस्ट नव्हती. बरेचसे राज्यसेवेचे मुलं SR च्या पोस्टसाठी म्हणून टार्गेट करून ते प्रिलिमचा कट ऑफ काय करतात, राईज करतात. आणि आपण त्याच्यानुसार पाहिलं आहे की प्रिलिमचा कट ऑफ किती झाला होता, आयोगाच्या आतापर्यंतच्या इतिहासामधला सर्वात जास्त कट ऑफ इथं म्हणजे प्रिलिमचा कोणता, गट ब च्या, असं मी सांगतोय, गट ब च्या प्रिलिमचा कट ऑफ 62.50 एवढा आलेला होता मित्रांनो. ह्याच्यावर आपण काय लक्षात घ्यायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये कट ऑफची रेंज वाढत आहे, मुलांचा अभ्यास खूप जोरात आहे. ठीक आहे, आणि पेपरची डिफिकल्टी लेवल पाहता आणि मुलांचा अभ्यास पाहता मुलांना मार्क्स मिळत आहेत, तर आपल्याला त्या अनुषंगाने काय करायची, तयारी करायची आहे. ठीक आहे, चला ASOच्या किती पोस्ट होत्या, ASOच्या पोस्ट होत्या फक्त 55. ठीक आहे, STIच्या पोस्ट किती होत्या, STIच्या होत्या 209. ठीक आहे, PSIच्या किती होत्या, 215 ते 216. ठीक आहे, एवढ्याच पोस्ट होत्या. मग एवढ्याच पोस्ट असताना आपल्याला काय करायचंय, कट ऑफचा अंदाज बांधायचा आहे, बरोबर. बऱ्याचसे जे काही व्हिडिओज मी पाहिलेले आहेत इंटरनेटवर किंवा तुमच्या युट्यूब चॅनलवर किंवा आपल्या टेलिग्रामचे काही जे काही इन्फॉर्मेशन आलेली आहे त्या सगळ्यांच्या एक अनुषंगाने आपण काय करत आहोत, एक एकत्रित कट ऑफचा तुम्हाला अंदाज देत आहोत. ठीक आहे, एक सर्वात महत्वाचा मध्ये असणार आहे की मित्रांनो, जे काही तुम्ही पाहत आहात हे सर्व काय असणार आहे, तुम्हाला फक्त एक रोड मॅप असणार आहे की हा ठीक आहे, आपण थोडंसं जवळपास बरोबर असणार आहे. कोणीही व्यक्तीही 100% आयोगाचा कट ऑफ प्रेडिक्ट करू शकत नाही. ठीक आहे, हा एक अंदाज असतो आणि अंदाजच्या अनुषंगानेच आपण सर्व बोलणार आहोत. ठीक आहे, नाहीतर मित्रांनो तुम्ही उगाच कमेंट काहीतरी करत बसायच्या आणि त्याच्यामध्ये वेळ घालवायचा, याला काही अर्थ नाही. हा, एक गोष्ट होऊ शकते की तुमचे मार्क्स आहेत ना, तुम्ही जेन्युइन मार्क्स तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये ऍड करायचे आहेत की तुम्हाला एवढे शुअर मार्क्स आले, पेपर 1 ला एवढे आले होते, पेपर 2 ला एवढे आलेले आहेत. ठीक आहे, त्याच्या अनुषंगाने आपण डिस्कस करू शकतो. ठीक आहे, पोस्ट बघितल्या तर ओव्हरऑल पोस्ट आपल्या खूप कमी असणार आहे. जवळपास तुम्हाला अंदाज आलेला असेल की ASOच्या खूपच कमी पोस्ट आहेत, STIच्या 209, ठीक आहे, PSIच्या 215. मग ह्या दोन्हींचा कट ऑफ मध्ये थोडासा जास्त डिफरन्स असण्याचा शक्यता नाही, कारण सर्व मुलं एकाच अँगलनं पोहोचणार असतात. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायची, गेल्या वर्षी 2023 ला PSI साठी मुलं परत रिझल्ट लावून क्वालिफाय करावं लागले, कारण त्यांचे फिजिकलला बरेच मुलं क्वालिफाय न झाल्यामुळे मेन्समध्ये त्यांना हा चेंज आपल्याला पाहायला मिळाला होता. ठीक आहे, म्हणजे PSI चे बरेचसे पोरं फिजिकल क्वालिफाईड न झाल्यामुळं आयोगाला मेन्सचा कट ऑफ PSIचा स्पेशली रिवाइज लावा लागला होता. ही गोष्ट जर लक्षात घेतली तर PSIच्या कट ऑफ बद्दल आपण प्रॉपर काही अंदाज बांधू शकत नाही. ठीक आहे, आपण थोडासा म्हणजे PSI ला थोडंसं आपण थोडंसं होल्डवर ठेवू. ASO, ST आणि PSI त्याच्यामधला ST आणि ASO यांच्याबद्दल आता डिटेलमध्ये बघूयात. ठीक आहे, चला पुढे बघूयात आपण आता की काय असणार आहे. तर ASOचं पहिल्यांदा बघूया. ठीक आहे, ASO मध्ये जागा 55 आहेत. तिथं आता डिव्हिजन बघा की मेल आणि फिमेल मध्ये कशा पद्धतीनं डिव्हिजन आहे, लक्षात घ्या. मेल मध्ये 14 जागा आहेत, ओपन जनरल बोलतोय मी, ओपन जनरल हे लक्षात घ्या. ओपन जनरलचं हे जे मी सांगत आहे ते ओपन जनरल म्हणजे मेलची कॅटेगरी आपण असं कन्सिडर करू. 14 जागा आहे, त्याच्यामध्ये कट ऑफचा अंदाज आहे 312 प्लस असा कट ऑफ लागू शकतो. ठीक आहे, 310 ते 312 आपण अशा पद्धतीनं विचार केला जाऊ शकतो. ठीक आहे, फिमेलच्या जागा किती आहेत? फिमेलच्या जागा फक्त 7 आहेत. 7 असल्यामुळे ह्याची कट ऑफची रेंज किती असणार आहे? 294 प्लस. हे लक्षात घ्या. कट ऑफ रेंज एवढा जास्त का आहे, मला कमीच मार्क्स आहेत, या सर्व भानगडीत पडू नका मित्रांनो, मुलांना मार्क्स आहेत. ठीक आहे, तुम्हाला कितीही वाईट वाटत असलं किंवा कितीही कसंही वाटत असलं तरी मुलांना मार्क्स आहेत. जेवढे काही मार्क्स आपल्याकडे आलेले आहेत त्याच्या अनुषंगाने आपण बोलत आहोत. आणि अजून छुपे रुस्तुम मुलं भरपूर असणार की जे तुम्हाला मार्क्स कधी सांगणार पण नाहीयेत, परंतु ते लिस्टमध्ये असतात. जे जास्त असतात ओव्हर सांगणारे ते गोष्ट वेगळी आहे, परंतु आपल्याला काय बघायचं आहे आता एक्झॅक्ट बघायचं आहे. मुलांचं नुकसान न होता मुलांनी काय करायचं आहे, नेक्स्ट परीक्षेसाठी तयारी करायची आहे. ज्यांना वाटतं की आपल्याला खूपच कमी स्कोअर आलाय त्यांनी लगेच पुढच्या परीक्षेची तयारी करायची आहे. कारण नुकतेच आता वेगवेगळ्या जे सरळ सेवेचे जे जाहिराती आहेत तिथं काही नोटिफिकेशन आपल्याला कळालेच आहेत की काही गोष्टी फिक्स आहेत. म्हणजे रिक्त पद किती असणार आहे, समजा येणारी तलाठी परीक्षा असेल, येणारी नगर परिषदेची परीक्षा असेल किंवा येणाऱ्या इतर सरळ सेवा असतील, त्या सर्वांमध्ये आपल्याला काय करायचं, तयार राहायचं आहे. या कट ऑफच्या गोंधळामध्ये जास्त अडकायचं नाहीये, फक्त बघून घ्यायचं आहे. ओबीसीच्या जागा किती होत्या, फक्त 5 जागा होत्या ओपन मेलसाठी, सॉरी OBC मेलसाठी फक्त 5 जागा होत्या, त्याच्यामुळे कट ऑफची रेंज आपण धरू शकतो 308 वगैरे कट ऑफ त्याला लागू शकतो. फिमेलसाठी 2च जागा होत्या, 292 प्लस कट ऑफ त्याचा लागण्याची शक्यता आहे. SEBC आणि EWS याच्यामधलं जे काही आयोगाचं कन्फ्युजन आहे 2024 राज्यसेवेच्या पेपरमध्ये आपण पाहिलेलं होतं, त्याच्या अनुषंगानेच आपण इथं कट ऑफ डिझाईन केलेला आहे. SEBC मध्ये लक्षात घ्या, जागा फक्त ओपन मेलसाठी 4 जागा आहेत, तर कट ऑफ 308 वगैरे लागू शकतो, हे लक्षात घ्या. आणि फिमेलसाठी किती असणार आहे, 292चा कट ऑफ लागतो, कारण जागा फक्त एक आहे. फिमेल SEBC साठी ASO साठीची जागा फक्त एक आहे, त्याच्यामुळं ही गोष्ट तुम्हाला इथं क्लिअर होणं गरजेचं आहे. EWS बघा, EWS मध्ये कट ऑफ थोडासा खाली येणार आहे, 3 जागा आहेत तरी पण कट ऑफची रेंज काय असणार, 295 प्लस असा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, कारण EWS जो काही कॅटेगरायझेशन झालाय त्याच्यामुळे कट ऑफ डाऊन येण्याची शक्यता आहे फक्त ह्या कॅटेगरीसाठी. फिमेलसाठीच्या 2 जागा आहेत तर 275 प्लस वगैरे असा आपण कट ऑफ पाहू शकतो, कारण मिळाले जी इन्फॉर्मेशन आहे त्याच्यानुसार आपण हे काय बनवलेलं आहे. बऱ्याच गोष्टी इथं तुम्हाला तर अंदाज आलेला असेल की कट ऑफ किती असू शकतो. आता लक्षात घ्या STI जे आपल्याला सगळ्यांचा आवडीचा आहे STI, कारण ASO साठी बरेच लोक प्रेफरन्स करणार आहेत, कारण पे स्केल त्याचा वाढलेला आहे, S16 जवळपास पे स्केल वाढलेला आहे कुणाचा, ASO साठीचा. ठीक आहे, हे लक्षात घ्या. पण आपल्याला STI बघायचं आहे, STI मध्ये जागांची संख्या जास्त आहे, 209 जागा आहेत. मग काय होऊ शकतं का, आपण तिथं अंदाज बांधूयात. लक्षात घ्या, ओपन साठी मेल साठीच्या 60 जागा आहेत, ओपन मेल साठीच्या 60 जागा आहेत, 296 वगैरे कट ऑफ आपण एक्सपेक्ट करू शकतो, कारण मुलांना अशा पद्धतीने मार्क्स आहेत. फिमेलच्या जागा किती होत्या, फिमेलच्या जागा 28 आहेत, 284 प्लस वगैरे असा फिमेलचा कट ऑफ लागू शकतो. ठीक आहे, हा सर्व अंदाज असणार आहे. ओबीसी साठी जागा किती आहेत, ओबीसी साठी जागा 24. ठीक आहे, आणि 296 असाच लागेल. आता तुम्ही म्हणताल ओपन बॉईज आणि OBC boys यांचा सेम कट ऑफ लागू शकतो का, तर मित्रांनो बऱ्यापैकी आता आपण पाहत आहोत की जे काही बदल झालेला आहे, त्याच्यानुसार OBCचे सुद्धा कट ऑफ हे ओपन जनरलच्याच कट ऑफच्या बरोबरीने लागत आहे. त्याच्यानुसार आपण हे बघितलं आहे की जे काही प्रिव्हियस इयर्स आयोगाने कट ऑफ लावले आहेत त्याच्यानुसारच आपण हा कट ऑफची थोडासा अंदाज बांधलेला आहे. इतर कॅटेगरीच्या मुलांनी काय करायचं आहे, जे काही प्रिव्हियस इयर आतापर्यंत आयोगाने कट ऑफ लावले आहेत त्याचाच हे करून, म्हणजे त्याचा रँकिंग बघून कट ऑफ मध्ये जेवढा काही डिफरन्स असतो तो डिफरन्स स्वतः इथं कॅल्क्युलेट करून स्वतःचा रिझल्ट कन्फर्म करायचा आहे. ठीक आहे, फिमेल साठीच्या फक्त 11 जागा आहेत, त्याच्यामुळे 280 प्लस आपण असा कट ऑफ अंदाज करू शकतो OBC female साठीचा. ठीक आहे, ACB साठी 14 जागा आहेत तर 294, 14 जागा आहेत, 294 वगैरे कट ऑफ लागू शकतो. ठीक आहे, कारण मुलांना तशा पद्धतीने मार्क्स आहेत. फिमेल साठीच्या फक्त 6 जागा आहेत, त्याच्यामुळे 280 प्लस अशाच पद्धतीने त्याचा कट ऑफ लागणार आहे. ठीक आहे, EWS लक्षात घ्या, 14 जागा आहेत, 270 वगैरे आपण कट ऑफ कन्सिडर करू शकतो EWS मेलसाठीचा आणि फिमेलसाठी 6 जागा आहेत, त्याच्यामध्ये 250 प्लस असा आपण कन्सिडर करू शकतो. STI साठी 209 जागा आहेत मित्रांनो. ही अपॉर्च्युनिटी चांगली होती, 209 जागा. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा STIच्या जागा आपल्याला पाहायला मिळतील भरपूर, कारण गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये आपण पाहतोय की रिक्त जागा भरपूर आहेत. ठीक आहे, परंतु कट ऑफ आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना ते खूप वाढत आहेत किंवा त्या खूप अपग्रेड होत आहेत, हे लक्षात घ्या. कारण बदलत्या काळानुसार आयोगाचा सुद्धा पेपर डिझाईन करण्याचा पॅटर्न बदलत आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा आपल्याला काय बघायचंय, आपल्या अभ्यासाचं सुद्धा मेथोडॉलॉजी चेंज करायलाच पाहिजे. कारण आयोगाच्या फ्लो मध्ये आपण आलो तर आपण लिस्टमध्ये असणार आहे, अदरवाईज नुसता आपला जो काही जे काही नॉर्मली आपला अभ्यास चालू झालेला आहे त्याच पद्धतीने आपण पठडीतला अभ्यास करत असेल तर तुमचा रिझल्ट येणार नाही. काहीतरी वेगळं करायचंय तुम्हाला आणि तुमच्या काही चुका होत आहेत ना त्या चुकावर तुम्हाला काम करायचं आहे, कुठं मार्क्स गेले याच्यावर तुम्हाला फोकस करायचं आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही काय करायचं आहे तर आपला रिझल्ट कसा येईल याच्यासाठी पावलं उचलायचे आहेत. ठीक आहे, STI बद्दल तुम्हाला क्लिअर झाला असेल. आता थोडंसं पुढे जाऊयात PSI साठी. PSI साठी मित्रांनो थोडासा अंदाज बांधणं थोडं कन्फ्युजन होतंय माझ्यासाठी ऍक्च्युली, कारण त्याचा अंदाज असा आहे की मागच्या वर्षी खूप गोष्टी बदलत गेल्या. कारण बरेच मुलं PSI साठी मेन्स देतात, परंतु PSI फिजिकलची तयारी काय असत नाही आणि विनाकारण ते PSI चा कट ऑफ म्हणजे चेंज आणून ठेवतात. मित्रांनो, आयोगाने ही PSI ची पोस्ट सेपरेट करणं ही काळाची गरज आहे. ऍक्च्युअली PSI साठी तयारी करणारे हा जो मॉब असणार आहे हा वेगळाच आहे, मग त्यांच्या अनुषंगाने विचार करतात तर त्यांची एक्झामच सेपरेट व्हायला पाहिजे असा विचाराचा मी आहे. तुम्ही जर ह्या विचाराचे असाल तर तुम्ही कमेंट करायचे आहे की हा ही गोष्ट व्हायलाच पाहिजे, कारण तुमचा अभ्यास वेगळा, तुमचं कार्यपद्धती वेगळी असणार आहे. तुम्ही संयुक्त गट ब च्या परीक्षेतून पास होत असला तरी पण तुमचं जे वर्किंग असणार आहे ते ST आणि ASO यांच्यापेक्षा खूप वेगळं असणार. तुम्ही इमर्जन्सी सर्व्हिसेस मध्ये मोडता PSI चे मुलं, सो तुमचं फिजिकलवर जास्त फोकस असणं गरजेचं आहे. त्याच्यानुसार तुमचं इंटेलिजन्स पण महत्वाचाच असतो मित्रांनो, परंतु तुम्हाला तेवढ्या गोष्टी गरज असणार नाही की ज्या अदर पोस्टसाठी गरजेचं आहे. त्याच्यामुळे ही एक्झाम सेपरेट होणं हे सुद्धा आज माझं मत आहे. ठीक आहे, तुम्ही तुमचं काय मत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. 216 जागा खूप कमी झाल्या आहेत. ऍक्च्युली खूप जास्त जागा होत्या अगोदर, नंतर आयोगाने त्या जागा काय केल्यात, रिड्यूस केल्यात. हे असं एक्सपेक्टेड नाहीये तरी पण आयोगाने केलेलं आहे. ठीक आहे, ओपन साठी फक्त 20 आहेत, ओपन मेल साठीच्या जागा 20 आहेत. मग आपण एक 280 वगैरे असा कट ऑफ कन्सिडर करू शकतो. फिमेलचं जास्त काही आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली नाहीये, तुम्ही अंदाज बांधू शकता. PSI म्हणजे मुलांचे जे काही कट ऑफ असतात त्याच्यानुसार फिमेलमध्ये एक 20 एक मार्काचा 15 एक मार्काचा फरक आपल्याला पाहायला मिळतो, 15 ते 20 मार्काचा फरक पाहायला मिळतो. त्या अनुषंगाने तुम्ही इकडे कट ऑफ डिसाईड करू शकता. तसंच OBC साठी 36 जागा आहेत, तर मग 264 वगैरे आपण कट ऑफ कन्सिडर करू शकतो OBC साठीचा. ACB साठी 14 जागा आहेत, 262 वगैरे आपण कट ऑफ कन्सिडर करू शकतो. EWS साठी मात्र 14 जागा आहेत आणि कट ऑफची रेंज आपण 250 प्लस पकडू शकतो. मित्रांनो, या अनुषंगाने तुम्हाला काय बघायचं आहे की मार्क्स मुलांना कसे आहेत. आणि आता इथे फिमेलच्या मी तुम्हाला जागा सांगितल्यात, फक्त ओपन साठीच्या 10 जागा आहेत, 16 जागा ओबीसी साठीच्या, एसीबी साठीच्या 7 आहेत आणि EW साठीच्या 7 आहेत. परंतु इथं काय लक्षात घ्यायचं तुम्हाला की तुम्ही कट ऑफ त्याचा अंदाज बांधायचा आहे, ठीक आहे, त्याच्या अनुषंगाने कट ऑफ बांधायचा आहे. मित्रांनो, परीक्षा टफ होती का? तर मी तुम्हाला म्हणेल की परीक्षा खूप जास्त टफ होती का, तर नाही, मॉडरेट म्हणेल, कारण PYQ बेसिसवर भरपूर आयोगाने फोकस केला आहे. या अनुषंगाने तुम्हाला पुढच्या गोष्टी पण लक्षात ठेवायच्या आहे की PYQचा तुमचा अभ्यासाची लेवल आता तयार आहे का, PYQ तुम्ही तेवढ्या जोरात पद्धतीने अभ्यास करत आहे का. मग इथून पुढे येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला PYQ खूप महत्वाचे आहेत आणि आयोगाचा जो पॅटर्न आहे तो समजून घ्यायचा आहे, कारण आयोग आता जास्त कन्सेप्च्युअल न विचारता थोडंसं फॅक्च्युअल ओरिएंटेड विचारत आहे. तर तुम्ही तसं स्वतःला डिसाईड म्हणजे स्वतःला तसं डिझाईन करताय का, अकोमोडेट करताय का? जर करत असाल तर मग तुम्ही येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमच्या लिस्टमध्ये, आयोगाच्या लिस्टमध्ये तुमचं नाव असणार आहे. सो लक्षात घ्या, व्हिडिओचा हा फक्त एक उद्देश आहे की मी अजून तुम्हाला सांगतो, हे डिस्क्लेमर आहे की मित्रांनो हा काही सर्वस्वी कट ऑफ असणार नाहीये किंवा 100% ॲक्युरेट आयोगासारखाच कट ऑफ प्रेडिक्ट करणारा या पृथ्वीतलावर कोणीही नाहीये, मीही नाहीये. मुद्दा असाच आहे की तुम्हाला नेक्स्ट अंदाज घेता आला पाहिजे की मला आता इथून पुढे ही गोष्ट बाजूला सारून येणाऱ्या परीक्षेसाठी टार्गेट करायचं आहे. त्याच्यामुळे हा एक प्युअर आणि शुद्ध असा हेतू समोर ठेवून आपण हा कट ऑफचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मुलांना मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तुमचे मार्क्स ऍड करा, तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पण तुमचे मार्क्स ऍड करू शकता. इव्हन आपला जो स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्यांना मेंटरशिप पाहिजे आहे, ज्यांना पेड मेंटरशिप पाहिजे आहे, मेंटरशिप, त्यांनी मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे किंवा त्याला टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही मेसेज करायचा आहे, ठीक आहे. आणि आपल्या 9921 9921839901 या नंबरवर तुम्ही काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. मेंटरशिपसाठी तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला त्या ठिकाणी सर्व गोष्टी डिटेलिंगमध्ये सांगितल्या जाईल. हे आता कंबाईनची जी एक्झाम आहे, पूर्व परीक्षा, ती जवळच येऊन ठेपलेली आहे, त्याच्यामुळे तुमचा अभ्यास प्रॉपर होणं गरजेचं आहे. इव्हन ग्रुप सी साठी मुख्यसाठी जे तयारी करतायत त्यांनी पण तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांच्याशी पण आपण मेंटरशिप घेतो आहोत, ठीक आहे. येणाऱ्या राज्यसेवेची जी पूर्व परीक्षा आहे त्याच्यासाठी पण आपण मेंटरशिप घेत आहोत. ज्यांना ज्या गोष्टीचं पाहिजे नॉलेज, कारण आपल्याला कसं मुख्यचा अनुभव आहे खूप जास्त, म्हणजे या स्पर्धा परीक्षा दुनियामध्ये आयोगाचा जे काही ट्रेंड आहे तो पकडता येतो, कारण खूप महत्वाचा आहे. इव्हन ही एक्झाम पण मी मेन्स दिलेली आहे, मला 70 स्कोअर होता मित्रांनो आत्ताच गटबचा, त्याच्यामुळे तुम्ही अंदाज बांधू शकता की या एक्झामच्या माध्यमातून आपण सरांकडून काहीतरी गोष्टी मिळवू शकतो. तर काय मिळू शकतो, तर तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये आपल्याला 60+ 65+ कसा स्कोअर करता येईल हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, ज्या मुलांना 65+ स्कोअर करण्याची इच्छा आहे त्यांनी काय करायचंय, या नंबरला कॉल करायचा आहे आणि मेंटरशिपसाठी आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे, ठीक आहे. चलो थांबूयात. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.